श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी आणि प्रसादाचे पेढे ह्याचा भाग 1 मी शेअर केलेला आहे. तर पुढील माझा अनुभव असा, शेवटी त्यांनी मला हवा असलेला मठ हा घरातच आहे आणि तिथे तुम्ही जाऊ शकता दर्शनाला. बरीच जणं जातात, तुम्हीसुद्धा जाऊन दर्शन घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आणि आम्ही मनातल्या मनात मी म्हटलं, ठीक आहे, इथवर आलोच आहोत तर आपण शोधून पाहूया, मिळालाच शोधून मठ तर दर्शन घेऊ आणि नाहीतर मग आपण तसेच जाऊ असं आमचं ठरलं. तेवढ्यात ते गृहस्थ म्हणाले की जातच आहात तर माझाही प्रसाद स्वामींना द्या हो. व त्यांनी मिठाईचा बॉक्स माझ्या हातात अगदी दिला आणि मीही तो घेतला.
निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
डोळे तर भरून आलेले, गहिवरून आलेलं की ज्या गोष्टी आपल्याला द्यायच्या होत्या प्रसाद म्हणून स्वामींना, त्या त्या व्यक्तीने माझ्या हातात दिला बॉक्स.
अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
ते पाहून मला खूप भरून आलं की स्वामी, ती व्यक्ती म्हणजे जणू काही तुम्हीच आहात असा मला भास झाला.
जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडविली माय.
तुम्ही माझ्या मनातले कसे जाणले आणि या व्यक्तींकरवी मला हा पेढ्यांचा बॉक्स माझ्या हातात दिला. मी घेतला व म्हणाले, दादा, नाही सापडला मठ तर आम्ही या प्रसादाचं काय करावं? ते गृहस्थ म्हणतात, ताई, काही हरकत नाही, रस्त्यावर जे काही गोरगरीब असतील त्यांना, गरजूंना तुम्ही हा प्रसाद म्हणून द्या.
आती विना काळ नाही त्याला, परलोकीही ना भीती तयाला.
आणि नाहीच तेवढं जमलं तर मी म्हटलं मग काय करावं आम्ही, कारण रात्रीची वेळ होती, काळोखही होईल आणि तसं देता नाही आलं तर मी काय करू?
वाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी घे स्वामी शक्ती करू दे.
तर ते म्हणाले, ताई, काही हरकत नाही, तुम्ही खा, शेजारी पाजारी सर्वांना प्रसाद म्हणून स्वामींचा माझ्यातर्फे वाटा. आणि असं उत्तर ऐकल्यावर आम्ही लगेचच निघालो सांगितलेल्या पत्त्यावर आणि सांगितलेला पत्ता आम्हाला सापडला.
जही जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
आणि दारातच अगदी दाराच्या सुरुवातीपासूनच स्वामींची सुंदर वचनं भिंतीवर लिहिलेली, स्वामींचा पहुडलेला फोटो, अगदी मन आणि भारावून गेलं की स्वामींची वचनं, स्वामींचा पहुडलेला फोटो.
खरा होई जागा श्रद्धेसहित, तसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त.
आणि तितक्यात आम्ही दाराची बेल वाजवली.
आठवती तीनदा दिली त्यांनीच साथ,
दादाने दार उघडलं. समोर स्वामींची सुरेख मोठीच्या मोठी सुंदर मूर्ती, जी मी पाहायची फेसबुकला ती.
नको डगमगू स्वामी देतील साथ.
आणि मग आठवले हार प्रसाद द्यायचा आहे, कारण मूर्ती एवढी सुंदर आणि मोठी होती की डोळे अगदी म्हणजे दर्शनच घेत बसले मी.
विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ,
माझ्या लक्षातच नाही की मला हार, फुलं आणि मिठाईचा बॉक्स द्यायचा आहे.
स्वामीच या पंच प्राणामृतात.
हार येताना घेतला तो द्यायचा आहे. मग स्वामी त्या दादांच्या हाती मी तो दिला हार आणि मिठाईचा बॉक्स.
ये तीर्थ घेई आठविले प्रचिती, न सोडी कदा स्वामीच्या घे
मग त्या दादांनी तो बॉक्स माझ्या स्वामींना दाखवला प्रसाद आणि स्वामींना दाखवून वगैरे हार फुलं स्वामींना वाहिली त्यांनी. कारण तेव्हा करोना असल्यामुळे दुपारच्या वेळी साधारण 3:30-4ची वेळ होती.
न सोडी कदा स्वामीच्या घे
3:30-4 नाही, 5-5:30ची वेळ होती. त्यामुळे घरात आम्ही स्वतःच ठरवलं की जायचं नाही आहे. ते म्हणत होते या म्हणून, तर आम्ही काही गेलो नाही, आम्ही दारातूनच दर्शन घेतलं.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
दादांनी पुन्हा स्वामींना प्रसाद दाखवून तो बॉक्स मला दिला.
श्री स्वामी समर्थ.
त्यातील काही पेढे त्यांनी स्वामींपुढे ठेवले.
श्री स्वामी समर्थ.
घरी आल्यावर मी आणि दादा असेही म्हणाले, ताई जरूर या तुम्ही, गुरुवारी आरती असते, तुम्ही येऊ शकता आरतीला, खूप छान आरती होते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि मी सुद्धा अगदी आपलेपणाने हो म्हटले.
श्री स्वामी समर्थ.
तर आणि आम्ही लगेचच निघालो, कारण जास्त थांबता येत नव्हतं, दुपारचीच वेळ होती.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि घरी आल्यावर मी देवापुढे ठेवायचा म्हणून उघडून पाहते तो त्या बॉक्समध्ये खव्याचे द्रोणात असलेले पेढे होते.
श्री स्वामी समर्थ.
डोळे अगदी भरून आले.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी, तुम्ही तुम्हाला हवा असलेला पेढ्यांचा प्रसाद कशा प्रकारे तुम्ही इच्छा माझी खूप आनंद झाला.
श्री स्वामी समर्थ.
स्वामींना पेढा भरवला, सर्व देवांना दाखवला व शेजाऱ्यांनाही दिला. अशा प्रकारे स्वामी आपल्या मनातील भाव जाणतात, आपल्यासोबतच असतात, हे खरेच. श्री स्वामी समर्थ. माझा छोटासा अनुभव मी शेअर केला आणि स्वामींनी पेढ्यांचा प्रसाद कसा स्वतःहून स्वतःहून स्वामींनी पेढे त्या व्यक्ती स्वरूपात येऊन माझी इच्छा पूर्ण केली. अजूनही तो क्षण आठवला ना की मला खूप छान वाटतं की स्वामी सतत आपल्यासोबत असतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ.